माधुरी हत्तीणीबाबत मुख्यमंत्री devendra fadanvis आंनी एक्स पोस्ट केली आहे. सरकारच्या याचिकेमध्ये सहभागी होण्याचा निर्णय vantaraनं घेतलाय असं समजतंय. सरकार हत्तीणीसाठी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करणार आहे आणि सरकारला सर्वतोपरी मदत करण्याची तयारी vantaraनं सुद्धा दर्शवली आहे, अशी एक्स पोस्ट फडणवीसांनी केली आहे. माधुरी हत्तीणीबाबत मुख्यमंत्र्यांनी एक्स पोस्ट केलेली आहे. सरकार सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भात याचिका दाखल करणार आहे आणि त्यामध्ये आम्ही पूर्ण सहकार्य करू असं vantaraनं म्हटलेलं आहे. याबाबतची एक्स पोस्ट फडणवीसांनी केली आहे. आणखी तपशील घेऊयात. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. सुशांत, मुख्यमंत्र्यांनी ही जी एक्सपोस्ट केलेली आहे vantara पूर्ण सहकार्य करणार असण्यासंदर्भातली, काय नेमके याबाबतचे तपशील आहेत, त्यावर नेमके काय प्रतिक्रिया उमटतात?
रिद्धी, आपण जर बघितलं असेल तर कोल्हापूर येथील माधुरी हत्तीण ज्यावेळी vantaraमध्ये गेली त्यानंतर एक जनक्षोभ जो आहे तो एकवटताना पाहायला मिळाला. माधुरी हत्तीणीला पुन्हा कोल्हापुरात आणावं यासाठी सोशल मीडिया असेल, विविध माध्यमातून प्रतिक्रिया उमटत होत्या. त्यातच काल आपण बघितलं असेल तर एका शिष्टमंडळाने, आमदार आणि खासदारांच्या शिष्टमंडळाने खरं तर मुख्यमंत्री devendra fadanvis यांची भेट घेतली होती मंत्रालयात आणि त्यानंतर त्यांनी त्यांना आश्वस्त केलं होतं की राज्य सरकार देखील या संदर्भात सर्वोच्च न्यायालयात जाणार आहे आणि vantaraमधून माधुरी हत्तीण पुन्हा कोल्हापूरमध्ये यावी यासाठी राज्य सरकार प्रयत्न करणार आहे. त्यातच आज vantaraचे प्रमुख अधिकारी मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या भेटीसाठी आले होते. या दरम्यान नेमकं काय काय कशा पद्धतीने निकाल आला याबाबत चर्चा झाली. त्यावेळी vantaraच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही फक्त न्यायालयाच्या आदेशाचं पालन केलेलं आहे, कोणतीही जबरदस्ती आम्ही केलेली नाही. माधुरी हत्तीणीला खरं तर vantaraमध्ये आणण्यासाठी आम्ही प्रयत्न केले नाही, मात्र न्यायालयाने जो निर्णय दिला त्याचं आम्ही पालन करतोय. मात्र जर सरकार कोर्टात जाणार असेल तर आम्ही देखील सरकारसोबत आहोत असं खरं तर vantaraच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. त्यामुळे जो वाद काही दिवसांपासून आपण बघितला असेल तो सुरू झाला आहे, तो वाद आता मिटवण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि माधुरी हत्तीण पुन्हा कोल्हापूरमध्ये यावी, कारण एक लोकांची भावना आहे, तिथल्या लोकांच्या भावना ज्या आहेत त्या हत्तीणीशी जुळल्या गेलेल्या आहेत. आपण बघितलं असेल ज्यावेळी vantaraमध्ये हत्तीण जात होती त्यावेळी लोक भावूक झाले होते आणि याचाच कुठेतरी आदर ठेवत कुठेतरी आपण जर बघितलं असेल तर मुख्यमंत्र्यांनी स्वतः एक पाऊल पुढे केलेलं आहे आणि स्वतः याबाबत ते पुढाकार करताना देखील घेताना आपल्याला पाहायला मिळतात. रिद्धी,
सुशांत, आता जसं तुम्ही म्हणालात की vantaraच्या सीईओंची आणि फडणवीसांची जी भेट झाली, या दरम्यान नेमकं काय संभाषण झालं, काय बोलणं झालं?
खरं तर आपण बघितलं असेल तर सकाळी वंताराचे प्रमुख अधिकारी होते ते मुख्यमंत्री devendra fadanvis यांना वर्षा निवासस्थानी भेटले. त्यांनी त्यांची भूमिका जी आहे ती मुख्यमंत्र्यांसोबत समोर ठेवलेली आहे की त्यांचं हेच म्हणणं होतं, आम्ही कोर्टाने जो आदेश दिलाय, कोर्टाने जो निर्णय दिलाय त्या निर्णयाचं आम्ही पालन करतोय. अर्थात राज्य सरकार जर कोर्टात जात असेल तर आम्ही देखील राज्य सरकार सोबत आहोत असं आश्वस्त जे आहे ते वंताराच्या अधिकाऱ्यांनी केलंय. त्यामुळे आता राज्य सरकार कोर्टात पुन्हा जाणार आहे आणि माधुरी हत्तीण जी आहे ती कोल्हापूरमध्ये का यावी यासाठी खऱ्या अर्थाने प्रयत्न केले जाणार आहे. मात्र जी जी मदत लागेल, ही हत्तीण पुन्हा कोल्हापुरात आणण्यासाठी जी जी मदत लागेल ती आम्ही करू असं वंताराच्या अधिकाऱ्यांनी आज मुख्यमंत्र्यांना देखील सांगितलेलं आहे. रिद्धी.
जी अगदी सुशांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. बघूयात फडणवीसांची एक्स पोस्ट नेमकी काय आहे ती. vantara व्यवस्थापनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत मी आज मुंबईत सविस्तर चर्चा केली. महादेवी हत्तीण म्हणजेच माधुरी पुन्हा सुखरूप नांदणी मठाकडे परत देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने जी याचिका करण्याचं ठरवलंय त्यात सहभागी होण्याचा निर्णय वंतारानं घेतला असल्याचं त्यांनी मला आश्वस्त केलंय. या चर्चेदरम्यान त्यांनी मला सांगितलं की आम्ही केवळ माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं पालन केलं आणि आम्ही महादेवी हत्तीणीचा ताबा घेण्याचा आमचा कुठलाच प्रयत्न नव्हता. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठानजीक वन विभागानं निवडलेल्या जागेवर या महादेवी हत्तीणीसाठी पुनर्वसन केंद्र उभारण्यास राज्य सरकारला सर्वतोपरी मदत करण्याची तयारी सुद्धा वंताराने दर्शवली आहे. विविध समाजांच्या धार्मिक भावनांचा आम्ही सन्मानच करतो असंही त्यांनी यावेळी सांगितलं.